काही मंडळींना स्टंटबाजी करण्याचा फारच हौस असते. ही मंडळी संधी मिळताच चित्रविचित्र स्टंटबाजी करून लोकांचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करतात. पण ही स्टंटबाजी काही वेळेस अंगाशी सुद्धा येते. स्टंटबाजींना नको त्या ठिकाणी मार बसतो आणि आयुष्यभरासाठी अपंगत्व येते. पण व्हिडिओच्या माध्यमातून प्रसिद्धी मिळवण्यासाठी धोकादायक स्टंटबाजी करणाऱ्यांना चांगलीच अद्दलही घडल्याचे व्हिडिओ अनेकदा समोर आले आहेत. मात्र तरीही तरुणाई यातून काही बोध घेत नाही. असाच एक तरुणीचा धक्कादायक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये ती तरुणी सायकलवर चक्क अतिशय धोकादायक पद्धतीने स्टंटबाजी करत आहे. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक मुलगी रस्त्यावर सायकलवर स्टंट करत असल्याचे दिसत आहे. मुलीचा हा स्टंट खूपच धोकादायक आहे. हँडलवर दोन्ही पाय ठेवून ती स्टंट करताना दिसत आहे. ॲट दीप्ती पाटणर एकशे त्रेचाळीस नावाच्या युजरने हा व्हिडिओ सोशल मीडियावर सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्म प्लॅटफॉर्म इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केला आहे. हा व्हिडिओ आतापर्यंत दोन लाखहून अधिक लोकांनी पाहिला आहे. त्याचबरोबर या व्हिडिओवर लोक प्रतिक्रिया देत आहेत. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांनी संतप्त प्रतिक्रिया दिल्या आहेत. व्हायरल झालेल्या व्हिडिओवर लोक आपल्या प्रतिक्रिया देत आहेत. एका युजर्सने लिहिले आहे की, मी पडण्याची वाट पाहत होतो. दुसऱ्या युजर्सने लिहिले आहे की, बाईक नंतर आता सायकल स्टंट. त्याचवेळी दुसऱ्या युजर्सने लिहिले आहे की, हे खूप धोकादायक आहे. सोशल मीडियावर फेमस किंवा व्हायरल होण्यासाठी लोक काय करतील याचा नेम नाही. अशातच अनेक महानग प्रसिद्धीसाठी स्वतःचा जीव देखील धोक्यात टाकतात. यातील काही जण आपल्या स्टंटमध्ये सफल होतात तर काहींनी काहींना जन्माची अद्दल घडते. ॲट दीप्ती पाटणर एकशे त्रेचाळीस नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला आहे. वारंवार अपघाताचे व्हिडिओ देखील व्हायरल होत असतात. मात्र तरी देखील तरुणाई यातून धडा घेताना दिसत नाही.